एक अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. एकाच कुटुंबातील 4 जणांचा मृत्यू झालाय. या दाम्पत्यानं आपल्या 2 मुलांसह कालव्यात उडी घेऊन आत्महत्या केली आहे. त्याचवेळी रेल्वे रुळावर तरुणाचा मृतदेह आढळून आलाय. या तरुणानं कालव्यात बुडण्यापासून स्वतःला वाचवलं, त्यामुळे त्यानं रेल्वेसमोर उडी मारून आत्महत्या केल्याची भीती व्यक्त करण्यात येते आहे. या घटनेत एकाच कुटुंबातील 4 जणांचा मृत्यू झालाय, पण ही बाब संशयास्पद आहे. त्याचवेळी पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. मात्र या प्रकरणातील अनेक बाबी समोर येत आहेत. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही घटना घडलेली आहे राजस्थानच्या जोधपूर जिल्ह्यातील एका गावात. SP Mandore Piyush Kaviya यांनी सांगितलं की रविवारी इथं राहणारे 32 वर्षीय कंवरलाल आचार्य हे व्यवसायानं मजूर होते. रविवारी ते आपल्या पत्नी व 2 मुलांसह कुटुंबातील इतर सदस्यांसह राहत होते. मंगळवारी सकाळी पत्नी पूनम आणि 2 मुलं 6 वर्षाचा भरत आणि 3 वर्षाचा सौरभ यांना पोहारला जाण्यासाठी ट्रेनमध्ये घेऊन जात असल्याचं कुटुंबियांना सांगून ते बाहेर पडले होते. मात्र ते घरी परतले नाहीत. पोलिसांनी अधिक दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी सायंकाळी कुंभार वस्तीत राहणारे 28 वर्षीय कंवरलाल यांनी ट्रेनसमोर उडी मारून आपलं जीवन संपवलंय. त्याचवेळी राजीव गांधी लिफ्ट कॅनलमध्ये त्यांची 26 वर्षीय पत्नी पूनम, 4 वर्षाचा मुलगा सौरभ आणि 7 वर्षीय भरत यांचे मृतदेह आढळले. या जोडप्यानं आपल्या मुलांसह कालव्यात उडी मारली होती. मात्र कंवरलाल यांनी कसाबसा जीव वाचवला आणि ट्रेनसमोर उडी मारून आत्महत्या केली असं देखील सांगण्यात येत आहे. अधिक माहिती अशी आहे की मंगळवारी सकाळी टिमरी मथानिया दरम्यान रेल्वे रुळावर तरुणाचा मृतदेह पडल्याची माहिती मिळाली. पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले असता मृतदेहाजवळ एक मोबाईल फोन पडलेला आढळून आला. मोबाईलमध्ये सापडलेल्या क्रमांकावर फोन केला असता कंवरलाल पत्नी व 2 मुलांसह घरातून निघून गेल्याचं समजलं. त्यानंतर पोलिसांनी कंवरलाल यांची पत्नी पूनम आणि त्यांची मुलं सौरभ आणि भरत यांचा शोध सुरू केला. पूनमचा मोबाईल नंबरवरून लोकेशन ट्रेस केलं असता ती राजीव गांधी लिफ्ट कॅनलजवळ आढळून आली. पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचले असता कालव्याच्या काठावर शूज, मोबाईल फोन आणि कपडे पडलेले आढळून आले. काही वेळानं तिघांचेही मृतदेह बाहेर काढण्यात आले. कंवरलाल आचार्य यांचा 10 वर्षांपूर्वी बारमेर येथील पूनमशी विवाह झाला होता. त्यांना 6 वर्षाचा भरत आणि 4 वर्षाचा सौरभ असे 2 मुलं होते. कामठा इथं आपल्या कुटुंबासह राहत असताना मजुरीचं काम करायचे. या घटनेनंतर गावात शोककळा पसरलेली आहे.